हे 15 उपाय शरीरातील व्हिटामिन B12ची कमतरता दूर करतील. थकवा, अशक्तपणा होईल गायब. मंडळी, तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल तर याचा अर्थ तुमच्या शरीरात व्हिटामिन B12 या पोषक तत्वाची कमतरता आहे. त्याची कमतरता स्नायूंपासून हाडांपर्यंत प्रत्येक अवयवावर परिणाम करू शकते. शरीराच्या विकासासाठी प्रोटीननंतर व्हिटामिन B12 हे सर्वात महत्त्वाचे पोषक तत्व आहे. व्हिटामिन B12 अनेक शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांमध्ये आढळते. चला तर मग B12ची कमतरता भरून काढण्यासाठी कोणते उपाय करायचे ते जाणून घेऊया. नंबर 1, मांसाहारामध्ये व्हिटामिन B12चं प्रमाण जास्त असतं. विविध प्रकारचे मासे, अंड्याचा पिवळा बलक, चिकन यामध्ये व्हिटामिन B12चं प्रमाण अधिक असतं. नंबर 2, दूध आणि दुग्धजन्य पदार्थांपासून व्हिटामिन B12 मिळवण्यास मदत होते. मशरूम, बदाम किंवा सोयाबीनचं दूध तसंच मोड आलेल्या कडधान्यांचा आहारात समावेश करावा. नंबर 3, शरीरामध्ये व्हिटामिन B12 चांगल्या प्रकारे शोषले जावेत यासाठी कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असणं गरजेचं असतं. नंबर 4, व्हिटामिन B12 शोषण चांगल्या प्रकारे शोषले जावेत यासाठी आंबवलेल्या पदार्थांचा आहारात समावेश करावा. 5, भरपूर पाणी प्यायल्याने व्हिटामिन B12चं शरीरात चांगल्या प्रकारे शोषण होण्यास मदत होते. 6, व्हिटामिन B12च्या कमतरतेमुळे मेंदू आणि मज्जासंस्थेचं कार्य बिघडतं. त्यामुळे नैराश्य, विस्मरण, निद्रानाश यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागतं. नंबर 7, जर खाण्यापिण्यात व्हिटामिन B12ची कमतरता पूर्ण होत नसेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट्स घेऊ शकता. यामुळे पोट आणि आतड्यांशी संबंधित समस्या उद्भवत नाहीत. 8, दुधात प्रोटीन, कॅल्शियमबरोबरच अनेक पोषक तत्व असतात, ज्यात व्हिटामिन B12 असते. या व्यतिरिक्त झिंक, व्हिटामिन ए, पोटॅशियमही असते, जे शरीरासाठी फायदेशीर ठरते. 9, टोफू व्हिटामिन B12चा एक चांगला स्रोत आहे. टोफूच्या सेवनाने शरीराला प्रोटीन्स आणि इतर पोषक तत्व मिळतात, जी आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. 10, ताजी फळं आणि हिरव्या भाज्या यात व्हिटामिन B12 मोठ्या प्रमाणात असते. व्हिटामिन B12ची कमतरता भरून काढण्यासाठी तुम्ही बीट, मशरूम या भाज्यांचे सेवन करू शकता. 11, बटाटा हा सर्वात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ आहे. बटाटा पोषक तत्वांनी परिपूर्ण असतो. बटाट्यामध्ये व्हिटामिन B12चा चांगला स्रोत आहे. यात स्टार्च मोठ्या प्रमाणात असते. पोटॅशियम, सोडियम, व्हिटामिन B12 आणि व्हिटामिन एचा चांगला स्रोत आहे. 12, केळी आणि सफरचंद या फळात फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात. व्हिटामिन B12चे प्रमाणही जास्त असते. सफरचंदात पॉलिफेनॉल्स असतात. ही दोन्ही फळं व्हिटामिन B12चा चांगला स्रोत आहेत. 13, बीटात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, आयन्स आणि कॅल्शियमसारखी पोषक तत्व असतात. ही लाल रंगाची भाजी व्हिटामिन B12चा चांगला स्रोत आहे. सॅलड किंवा कच्च्या स्वरूपात तुम्ही बीट खाऊ शकता. 14, नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या रिपोर्टनुसार मशरूममध्ये व्हिटामिन B12चे प्रमाण जास्त असते. 50 ग्रॅम मशरूम खाल्ल्याने रोजची कॅल्शियमची कमतरता पूर्ण होते. नंबर 15, सांधेदुखी, स्मरणशक्तीचा त्रास, श्वास लागणे, भूक कमी लागणे, अशक्तपणा अशी लक्षणं दिसत असतील तर डॉक्टरांना भेट द्या. व्हिटामिन B12च्या कमतरतेमुळे तुम्हाला हे त्रास होत असल्याची शक्यता आहे. शरीरात लाल रक्तपेशी निर्माण करण्याचं काम व्हिटामिन B12 करत असतं.
तर मंडळी, हे होते 15 असे उपाय जे आपल्या शरीरामध्ये व्हिटामिन B12ची कमतरता भरून काढण्यास मदत करतील. तर मग नक्कीच हे उपाय करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.